माझ्यासोबत आहेत प्रसिद्ध व्यावसायिक रामदासजी गवते आणि त्यांची आत्ताच पोलीस मित्र सेवा मंडळाच्या पुणे शहर अध्यक्षपदी निवड झालेली आहे. अ, रामदासजी, तुमची पोलीस अ, मित्र सेवा मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे, तुमची प्रतिक्रिया?
अ, सर्वप्रथम आपल्या चॅनलचे धन्यवाद आणि अ, पोलीस मित्र सेवा मंडळ यांच्या माध्यमातून पुणे शहर अध्यक्षपद ही जबाबदारी मला आमच्या संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव श्री सुमित दरंदले साहेब यांनी माझ्यावरती टाकलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि अ, ह्या पोलीस सेवा मित्र संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अनेक कामं करायचे आहेत.
उदाहरणार्थ?
आता हे कामं करत असताना आमची जी संघटना आहे ही पोलीस मित्र, आणि आज तुम्हाला माहिती असेल का नसेल माहीत नाही, पण पोलिसांना सध्या कोणी वाली नाहीये. तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासन, आपला समाज यांच्यामध्ये आमची संघटना जी आहे एक समन्वयक किंवा एक साध साध्य मध्यची भूमिका आम्ही पार पाडत आहोत. तर याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आम्ही अनेक प्रकारचे पोलीस मित्र आपले आहेत, त्यांचे परिवार असेल, त्यांचं कल्याण असेल. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये हेल्मेट वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये आम्ही पुणे शहरातील जे एक तीनशे वाहतूक पोलिसांना आम्ही हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये पोलीस मित्रांच्या काही देशाच्या स-, आपल्या संरक्षणार्थ कर्तव्य बजावत असताना काही शहीद झालेले आपले पोलीस मित्र असतील तर त्यांच्या कुटुंबाकरता, त्यांच्या मुलांकरता खूप काही कल्याणकारी योजना राबवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला माहीत असेल का नसेल तर पोलिसांना आज विमा नाहीये, आज विमा नाहीये, तर त्याच्यासाठी शासन दरबारी आज आमचे सुमित दरंदले साहेब असेल, आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही खूप चांगल्या पद्धतीने आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहोत.
बर.
मागच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा आता मुद्दा आम्ही उपस्थित केलेला आहे आणि येणाऱ्या काळातही जिथं संघर्ष असेल पोलिसांसाठी जे जे करण्यासाठी शक्य असेल ते ते आम्ही सगळं करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणलात की पोलीस अ, जे अ, जवान पोलीस जवान जे आहेत ते वेगवेगळ्या कारणामुळे असू द्या किंवा अ, प- काही कर्तव्य बजावताना ते मृत्युमुखी पडलेले आहेत किंवा शहीद झालेले आहेत, तर त्यांच्या ज्या विधवा पत्नी आहेत किंवा त्यांचं मुलं मुलं आहेत, काही ठिकाणी असे अ, प्र- काही असं विषय आहेत की बाबा त्यांचं पुनर्वसन पण झालेलं नाहीये किंवा त्यांची खूप परिस्थिती हालाकीची आहे, त्या परिवारासाठी तुम्ही तुमचा अजेंडा काय असणार आहे?
सर्वात प्रथम आम्ही आता असे जे काही असे दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत त्या त्या ठिकाणचा आम्ही आता महाराष्ट्र राज्य, पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमचा सर्वे चालू आहे आमच्या संघटनेच्या माध्यमातून. त्या त्या परिवाराचं पूर्ण त्यांच्या पाल्यांच्या शैक्षणिक जबाबदारी उचलण्याचा आमचा अजेंडा आहे की त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी पूर्ण मेडिक्लेम सुविधा जी असेल ती पण आम्ही पूर्ण पद्धतीने त्यांच्या पूर्ण त्यांच्या पायावरती उभं राहण्यापर्यंतच जे काय असेल, शैक्षणिक खर्च असेल, आरोग्याचा असेल, इतर काही त्यांना मदत असेल ते पूर्ण आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तसेच त्यांचे जे वारसदार आहेत, जे आपण म्हणतो महिला आहेत, त्यांच्या
मुलं वगैरे असतील.
मुलं वगैरे, तर त्यांना पण शासन दरबारी त्यांना कसं नोकरीसाठी त्यांना रुजू होता येईल यासाठी पण आमची संघटना निश्चित प्रयत्न करणार आहेत. जसे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की आम्ही आम्ही काही शासन नाहीयेत किंवा आम्ही काही कुणी हे नाहीयेत, फक्त महाराष्ट्र शासन आणि पोलीस मित्र यांच्यामध्ये एक समन्वयाचा आम्ही एक घटक आहोत आणि त्यांच्यासाठी आमचं एक प्रामाणिक काम करण्याचा आमचा एक हेतू आहे.
नक्कीच तुमचा अजेंडा आणि तुमचे विचार खूप कौतुकास्पद आहेत. आमच्या TIMES OF PUNEच्या माध्यमातून तुमच्या अ, पोलीस मित्र सेवा मंडळाला हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद आपले.
धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.